प्रिंटेड साडी डिजिटल प्रिंट असणार आहे आणि विथ ब्लाऊज तुम्हाला ही साडी भेटणार आहे आणि सॉफ्ट सिल्कमध्ये ही साडी भेटणार आहे. पूर्ण झाली आपली एक पूर्ण साडी दोनशे चाळीस वाली. जर तुम्हाला याचा ब्लाऊज बघायचा असेल तर ब्लाऊज तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये भेटणार आहे ग्रीन कलरचं. आणि याचं जे फॅब्रिक आहे एकदम फॅब्रिक ए वन असणार आहे, फुल लेस बॉर्डरमध्ये आणि एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये वेटलेस साडीमध्ये. हा झाला आपला एक हा सहावा आणि याच्यामध्ये सात कलर डिझाईन अवेलेबल असणार आहेत. अशा प्रकारचे सात कलर्स आहे. अशा प्रकारचा मल्टी कलर डिझाईन मध्ये हवे त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त कलर ग्रीन ग्रीनरी दिला आहे. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये स्वागत आहे. मी मोहिनी आणि आजचा खास व्हिडिओ होणार आहे प्रिंटेड साडी कलेक्शनवर आणि स्टार्टिंग प्राइस फक्त दोनशे पासून स्टार्ट असणार आहे आपली साडी, तीही पहिली. तर वेळ न घेता आपल्या आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. हे बघा, ही आहे आपली दोनशेची प्रिंटेड साडी, डिजिटल प्रिंट असणार आहे आणि विथ ब्लाऊज तुम्हाला ही साडी भेटणार आहे आणि सॉफ्ट सिल्कमध्ये ही साडी भेटणार आहे पूर्ण आणि विथ फुल लेस बॉर्डरमध्ये तुम्हाला दोनशेमध्ये साडी भेटणार आहे आणि स्टार्टिंग प्राइसच आपली दोनशे आहे, कारण की पहिली साडी आहे ती आपली दोनशेला असणार आहे. अशा या प्रकारची तुम्हाला बोथ साईड बॉर्डर दिलेली आहे आणि फुल लेस बॉर्डरमध्ये असणार आहे. विथ ब्लाऊज तुम्हाला ही साडी भेटणार आहे. साडी तुम्हाला सेम फॅब्रिक म्हणजे जो ब्लाऊज आहे तो तुम्हाला सेम फॅब्रिकचाच भेटणार आहे अशा प्रकारचा. तर याच्यामध्ये आपला हा झाला एक पहिला कलर, अबोली कलर असणार आहे. हा दुसरा कलर, हा येल्लो, तिसरा आणि हा ग्रीन चौथा. तर असे तुम्हाला चार कलर्स भेटणार आहे ह्या सॅप ह्या डिझाईनमध्ये, ह्या साडीमध्ये. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून डिझाईन पाहिजे आहे, कलर पाहिजे आहे तर त्यासाठी तुम्हाला शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागणार आहे. आता नेक्स्ट साडी असणार आहे आपली सॉफ्ट सिल्क मटेरियलमध्ये एकदम वेटलेस साडी असणार आहे. याची प्राईससुद्धा दोनशे चाळीस आहे. आजचा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण की खरंच आज मी तुम्हाला स्टार्टिंग प्राईस दोनशे सांगताना ज्या साड्या त्याची क्वालिटीही ए वन आहे. तुम्हाला विथ ब्ला ब्लाऊज तुम्हाला साडी भेटणार आहे अशा प्रकारची. ही आहे आपली दोनशे चाळीसची साडी विथ ब्ला फुल लेस बॉर्डर आणि विथ ब्लाऊज. तर तुमची ही झाली आपली एक पूर्ण साडी दोनशे चाळीसवाली. जर तुम्हाला याचा ब्लाऊज बघायचा असेल तर ब्लाऊज तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये भेटणार आहे ग्रीन कलरचं. हा झाला आपला एक पहिला कलर, ही डिझाईन आहे पहिली. त्याच्यानंतर दुसऱ्या डिझाईनमध्ये बघायची असणार तर हा एक दुसरी डिझाईन, ही एक आणि ही एक. याची रेंज किती आहे सांगा? दोनशे चाळीस. फक्त दोनशे चाळीसला तुम्हाला फुल प्रिंटेड असो, फ्लावर डिझाईन असो, पाना फुलांची डिझाईन असो, हर एक प्रकारच्या तुम्हाला डिझाईन आपल्याकडे भेटणार आहेत. आता नेक्स्ट साडी असणार आहे दोनशे पन्नास. दोनशे पन्नासला अजून एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये तुम्हाला साडी भेटणार आहे, फुल लेस बॉर्डरमध्ये. फक्त डिझाईन्सचा थोडा वेगळं आहे डिझाईन आणि कलर कॉम्बिनेशनमध्ये. आणि याचं जे फॅब्रिक आहे एकदम फॅब्रिक ए वन असणार आहे, फुललेस बॉर्डरमध्ये आणि एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये, वेटलेस साडीमध्ये. ओके, हे झाला आपला एक पहिला कलर. ते तुम्ही हे आणि याचा ब्लाऊज बघायला भेटणार तर असा एक बघायला भेटणार आहे, अशा ह्या प्रकारचा ब्लाऊज. ही झाला आपला एक पहिला कलर. किती रेंज सांगितली मी? दोनशे पन्नास मंडळी. ओके, याच्यामध्ये आपण कलर्स बघायला गेलो तर आपल्याला हा एक कलर भेटणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलरचे ऑप्शन भरपूर असणार आहेत. तुम्हाला सात आठ कलर भेटणार आहेत प्रत्येक साडीमध्ये. हे बघा, पाचवा, सहावा आणि एक सातवा, असे तुम्हाला सात कलर्स भेटणार आहेत. अडीचशेची रेंज असणार आहे. आता नेक्स्ट रेंजमध्ये तुम्हाला दाखवणार तर मी ही साडी तुम्ही लवकर कमेंट करा किती रेंज असणार आहे, कारण की याच्यामध्ये तुम्हाला सुंदर असं चमकीचं कामही दिलेलं आहे पूर्ण स्टार्ट टू एंड साडीमध्ये. आणि आपली जी झाली अडीचशेची साडी, ही तुम्हाला भेटणार आहे फक्त दोनशे साठ विथ ब्लाऊज आणि विथ चमकी डिझाईन आणि विथ लेस, लेस साडीला असणार आहे स्टार्ट टू एंड. हे बघा अशा प्रकारचं एकदम सुंदर अशी साडी असणार आहे. स्टार्ट टू एंड तुम्हाला सुंदर अशी चमकी डिझाईन दिलेली आहे, पाना फुलांची डिझाईन दिलेली आहे. विथ तुम्ही ब्लाऊज बघणार तर त्याच्यामध्ये तुम्हाला प्लेन ब्लाऊज भेटणार आहे, सेम फॅब्रिकमध्ये असणार आहे आणि पूर्ण साडी अशा प्रकारची असणार आहे, एकदम सुंदर अशी. फक्त रेंज दोनशे साठ. तुम्हाला मार्केटमध्ये ही पाचशेला साडी भेटेल, आपण कितीला देतोय? दोनशे साठ. कारण की ह्या सर्व साड्या आहेत त्या स्वतः आम्ही मॅन्युफॅक्चर करतो आणि मार्केटमध्ये जीही रेंज असेल त्याच्या एकदम कमी रेटमध्ये आम्ही तुम्हाला देत असतो. तर तुम्हाला ह्या सर्व साड्या खरेदी करण्यासाठी आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करायला लागेल. पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आणि जर तुम्हाला इथे ना पॉसिबल नाही तर आम्ही ऑनलाईन ऑर्डरसुद्धा घेतो. ऑनलाईन ऑर्डरसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन फटाफट व्हॉट्सअपला तुम्ही कोणतीही साडीचा स्क्रीनशॉट पाठवू शकता, तुम्हाला हवी ती साडी भेटेल. बट ऑनलाईन ऑर्डरची एक अट आहे की तुमची मिनिमम फाय थाउजंडच्या पुढे ऑर्डर पाहिजे आहे. ओके, आणि जर तुम्हाला अजून तुमच्या निवडीच्या साड्या घ्यायच्या असतील तर आपली शगुन टेक्सटाईल डॉट इन ही वेबसाईटसुद्धा आहे, तुम्ही तिथे जाऊन तुमच्या रिझनेबल रेटमध्ये तुमच्या चॉईसची साडी खरेदी करू शकता, तीही ऑनलाईन. त्याच्यामुळे आपल्याकडे ऑनलाईन सुविधासुद्धा आहे. याच्यानंतर याच्या आपलं ही झाली दोनशे साठवाली साडी, त्याच्यातला हा झाला आपला एक पहिला कलर, क्रीम कलर. त्याच्यानंतर ऑरेंज कलर. जर तुम्हाला आम्ही तुम्हाला हे पण दिलेलं आहे फोटो फ्रेम, तर तुम्ही बघू शकता पूर्ण साडी तुम्हाला कशी दिसणार आहे. तर हा झाला आपला एक दुसरा कलर. ओके, हा तिसरा कलर, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा आणि याच्यामध्ये सात कलर डिझाईन अवेलेबल असणार आहेत. अशा प्रकारचे सात कलर्स आहेत. रेंज मात्र किती असणार आहे? दोनशे साठ. दोनशे साठला तुम्हाला शगुनमध्ये फक्त भेटणार आहे. याच्यानंतर तुम्ही जर मल्टी कलरच्या साड्या बघत असतील आणि तेही कमी रेंजच्या, तर त्या कमी रेटच्या, तर तेही आपल्याकडे अवेलेबल असणार आहे. ह्या साडीची रेंज मात्र तीनशे रुपये असणार आहे. सॉफ्ट सिल्क फॅब्रिक असणार आहे आणि वेटलेस साडी असणार आहे. तर ही पूर्ण साडीमध्ये तुम्हाला फुललेस बॉर्डरमध्ये विथ बोथ साईड बॉर्डर आणि तुम्हाला ब्लाऊज भेटणार आहे. हे बघा, अशा प्रकारचं मल्टी कलर डिझाईनमध्ये हवे, त्याच्यामध्ये तुम्हाला जास्त कलर ग्रीन ग्रीनरी दिला आहे. जर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरे कलर्स पाहिजे आहे, दुसरी डिझाईन पाहिजे आहे, तर ते सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. तर पूर्ण साडीमध्ये तुम्हाला स्टार्ट टू एंड तशीच डिझाईन भेटणार आहे अशा प्रकारची आणि फुललेस बॉर्डर अशा प्रकारची भेटणार आहे मेहंदी कलरमध्ये. जर तुम्ही याचा ब्लाऊज बघणार तर ब्लाऊजही तुम्हाला सेम फॅब्रिकमध्ये बट कॉन्ट्रास्टमध्ये भेटणार आहे अशा प्रकारचं. रेंज किती सांगितले? फक्त तीनशे. जर याच्यामध्ये तुम्ही कलर्स बघताय तर समजा इथे आपण पोपटी कलरचा दिलेला, जास्त कॉन्ट्रास्ट, जास्त कॉम्बिनेशन कलर, तर इथे आपण दिलेला आहे पिंक कलरचं अशा प्रकारचं. ब्लाऊज तुम्हाला रेड कलरमध्ये देणार आहे अशा. तर तुम्हाला आम्ही कॅटलॉग पीस सुद्धा दिलेले आहे, म्हणजे कशी तुम्हाला स्टार्ट टू एंड साडी बघायला भेटणार आहे. ग्रे कलरमध्ये सुद्धा आहे आपल्याकडे, हे बघा येलो कलर सुद्धा, येलो कलरची शेडिंग सुद्धा आहे आपल्याकडे अशा प्रकारची. तुम्हाला बॉर्डर डिझाईन मध्ये खूप फरक ओळखायला भेटणार आहे, कारण की बॉर्डर डिझाईनच आहे आपल्याकडे वेगवेगळे. हे बघा, सात ते आठ साड्यांचा कलर चार्ट असणार आहे. याची रेंज मी किती सांगितली? तीनशे रुपये. मात्र तीनशे रुपये मध्ये तुम्हाला आपल्याकडे एकदम कमी रेटच्या साड्या भेटणार आहेत. नेक्स्ट साडी असणार आहे तुम्हाला ही साडी तीनशे तीस, तीनशे तीस ला भेटणार आहे विथ मुनिया डिझाईन मध्ये, कुठे बॉर्डर मध्ये. फक्त तीनशे तीस ला तुम्हाला प्रिंटेड मध्ये मुनिया डिझाईन मध्ये बॉर्डर भेटणार आहे आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. ही तुम्हाला अदर मार्केटमध्ये किंवा अदर स्टोअरमध्ये पाचशे पर्यंत भेटेल, आपण फक्त तुम्हाला तीनशे तीस ला देतो आहे. एकदम कमी रेटमध्ये फुल लेस बॉर्डरमध्ये ही साडी येणार आहे. स्टार्ट टू एंड तुम्हाला मुनिया पैठणीची डिझाईन भेटणार आहे याच्यामध्ये. जर ब्लाऊज बघायला गेलं तर ब्लाऊज तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये भेटणार आहे ह्या या प्रकारचं आणि पूर्ण साडीवर तुम्हाला डिझाईन भेटणार आहे अशा प्रकारची. बघा, अशा प्रकारचं तुम्हाला पूर्ण डिझाईन भेटणार आहे साडीमध्ये. जर याच्यामध्ये आपण कलर्स बघायला गेलो तर कलर्स अशा प्रकारचे येणार आहे. हे बघा, पूर्ण साडी तुम्हाला इथे हवी तशी तशीच भेटणार आहे, डिझाईन पूर्ण भेटणार आहे पूर्ण साडीवर. हा झाला आपला एक पहिला कलर, हा झाला दुसरा कलर, हा झाला तिसरा आणि हा एक झाला चौथा. असे तुम्हाला पाच कलर डिझाईन भेटणार आहे या साडीमध्ये आणि रेंज मात्र तीनशे तीस मध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. नेक्स्ट, जर तुम्ही तुम्हाला म्हणजे कसं व्हाईट साडी पाहिजे आहे स्टार्ट टू एंड आणि त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन ब्लाऊज पाहिजे आहे आणि तेही कमी रेटमध्ये, तर ते सुद्धा आपल्याकडे आहे शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. याची रेंज असणार आहे मात्र तीनशे नव्वद. तीनशे नव्वदमध्ये तुम्हाला नवीन व्हरायटीची साडी आलेली आहे मार्केटमध्ये. सध्या खूपच ट्रेंड आहे या साडीचा, कारण की तुम्हाला स्टार्ट टू एंड पूर्ण डिझाईनमध्ये बांधणी वर्क भेटतो अशा प्रकारचं. आणि बघा, बॉर्डर बघा किती सुंदर त्याच्यावर डिझाईन बॉर्डर केलेली आहे. बॉर्डरला नक्षीदार वर्क सुद्धा केलेला आहे अशा प्रकारचं. आणि याची खास त्याची खास म्हणजे साडीची खास विशेषता म्हणजे बघा किती सुंदर डिझाईन वर्क केलेलं आहे. आणि तुम्हाला याच्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये टिकली वर्कमध्ये तुम्हाला ब्लाऊज भेटतोय अशा प्रकारचं. एकदम तीनशे नव्वद मध्ये तुम्हाला एवढी सुंदर साडी प्लस तुम्हाला एवढा सुंदर ब्लाऊज भेटणार आहे आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये. जर तुम्हाला ही पूर्ण साडी बघायची आहे तर आपल्याकडे हे सुद्धा आहे फोटो. हे बघा अशा प्रकारचं सुंदर साडी असणार आहे ही. हा झाला आपला एक पहिला कलर. जर याच्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये सेम कलर भेटणार आहे पण तुम्हाला ब्लाऊज मात्र वेगळा भेटणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला ऑरेंज कलर भेटणार आहे आणि मध्ये शेडिंगमध्ये ऑरेंज कलर येणार आहे. याच्यामध्ये ग्रीन अशा प्रकारचं. बघा असे तीन ते चार साड्यांचा कलर आपल्याकडे अवेलेबल आहे. चार्ट सुद्धा आहे, तुम्ही चार्टवरून बघू शकता स्टार्ट टू एंड कशी साडी दिसते. तर नेक्स्ट साडी असणार आहे सॉफ्ट सिल्कमध्ये. याची रेंज तुम्ही मला, मी सांगते याची रेंज, नेक्स्ट साडीची रेंज तुम्ही गेस करून सांगा. ओके, तर याची रेंज असणार आहे चारशे तीस. चारशे तीसमध्ये तुम्हाला सॉफ्ट सिल्क विथ तुम्हाला ऑथेंटिक टाईप साडी भेटणार अशा प्रकारचा, कारण की याचा जो फॅब्रिक आहे फॅब्रिक तर एकदम अप्रतिम असणार आहे. वेटलेस साडी असणार आहे. तुम्हाला सुंदर अशी बॉर्डर डिझाईन वर्क दिलेलं आहे. स्टार्ट टू एंड तुम्हाला सुंदर असं फ्लावर वर्क दिलेलं आहे नक्षीदार. ही तुम्हाला मार्केटमध्ये साडी सातशे ते आठशे पर्यंत येईल, आपण मात्र चारशे तीसला देतो आहे ही साडी. आणि याचा जो पल्लू आहे, पल्लू ए वन डिझाईन केलेला आहे अशा प्रकारचं. हे बघा अशा प्रकारचा पल्लू आहे विथ ब्लाऊज तुम्हाला सेम फॅब्रिकमध्ये अशा डिझाईनचा ब्लाऊज भेटणार आहे. रेंज चारशे तीस असणार आहे ह्या साडीची. हे बघा याच्यामध्ये कलर्स आपल्याकडे हा एक कलर असणार आहे आणि प्रत्येक साडीवरचा डिझाईन वेगळं असणार आहे आपल्याकडे. आणि त्याची बॉर्डरही सुंदर अप्रतिम असं वर्क केलेलं आहे. ही दुसरी साडी आहे, हा कलर, हे एक कलर, हा एक कलर आणि हा एक कलर. असे तुम्हाला चार ते पाच साड्यांचे कलर चार्ट भेटणार आहे, कलर्स भेटणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन पाहिजे आहे, कलर पाहिजे आहे तर ते सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे. तर तुम आता सध्या म्हणजे आता खास लग्नाचा सीझन चालू आहे तर तुमच्यासाठी खूपच सुंदर अशी ऑफर आहे, कारण की आपल्याकडे कमी रेटमध्ये साड्या भेटत आहेत. तर तुम्ही नक्की या शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा. तर आता आपली ही साडी असणार आहे, याची रेंज तुम्ही गेस करून सांगा. मी पूर्ण साडी खोलून दाखवते, तुम्ही फटाफट कमेंट सेक्शनमध्ये जा, गेस करा साडी कितीला आहे असं. हे बघा पूर्ण साडी तुम्हाला फुल लेस बॉर्डरमध्ये येणार आहे ही साडी विथ तुम्हाला सुंदर असे गोंड्या डिझाईनमध्ये. जर तुम्ही याचा ब्लाऊज बघायला गेलो, ब्लाऊजच्या अगोदर मी तुम्हाला पदर दाखवते. बघा पदर अशा प्रकारचा डिझाईन वर्क केलेला आहे आणि स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये वर्क असणार आहे अशा प्रकारचं. तुम्ही बघा बॉर्डर किती सुंदर डिझाईन केलेलं आहे त्याच्यावर.
अशा प्रकारचा. आणि याचा तुम्ही ब्लाऊज बघायला गेला तर कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज भेटणार आहे अशा प्रकारचा. मी तुम्हाला याचे कलर्स दाखवते, कलर्स किती येते आणि मग रेंज सांगते किती येते. ओके, त्याच्यापैकी हा एक आपला एक पहिला कलर झाला आहे, हा दुसरा कलर आणि हा तिसरा कलर. तर याची रेंज मात्र साडेपाचशे म्हणजे पाचशे पन्नास असणार आहे, खास तुमच्यासाठी ठेवलेले एकदम कमी रेटमध्ये साडी. याच्यानंतर नेक्स्ट साडी असणार आहे सातशे तीस. सातशे तीसमध्ये तुम्हाला पूर्ण फुल लेस बॉर्डरमध्ये साडी येणार आहे विथ सुंदर असं डिझाईन वर्कमध्ये, लेसमध्येही सुंदर असं वर्क केलेलं आहे. साडे किती सातशे तीस असणार आहे या रेंजमध्ये. हे बघा, रेड कलर अप्रतिम असं दिसतोय, त्याच्यावर कॉम्बिनेशन म्हणजेच लेस बॉर्डरचं ग्रीन अजून अप्रतिम दिसते ही साडी. फुल लेस ब्रॉड बॉर्डरमध्ये तुम्हाला दिलेली आहे ब्रॉड बॉर्डर. हे बघा, वर्क किती सुंदर केलेला आहे पूर्ण साडीमध्ये स्टार्ट टू एंड. रेंज मात्र सातशे तीस असणार आहे. हे बघा, आणि याचा ब्लाऊज अशा कॉन्ट्रास्टमध्ये भेटणार आहे ग्रीन कलरमध्ये. ओके, तर याच्यामध्ये पहिला कलर बघायला गेलो तर आपण हा एक पहिला कलर असणार आहे, हा एक दुसरा कलर, हा एक तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा सहावा कलर आणि तो एक सातवा. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला सात कलर्स भेटणार आहेत. डिझाईन तुमच्या मनासारखी पाहिजे असेल तर तुम्ही नक्की शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा, कारण की मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दहा ते बाराच व्हेरायटी दाखवू शकते, बट आपल्याकडे हर एक साडीचे दहा पाच ते सहा व्हेरायटी असतात आणि कलेक्शन तर भरपूर असतात. पूर्ण साडीमध्ये तुम्ही बघायला गेलो तर पूर्ण गोडाऊन असे भरलेलं आहे आपल्या पूर्ण. बघा, असे आपल्याकडे चार ते पाच गोडाऊन भरलेले आहे. प्रत्येक साडी प्रत्येक कलेक्शनचं आपल्याकडे दहा ते अठरा व्हेरायटी असतात, जसे पैठणी साडी असो, कांजीवरम असो, सगळे आपल्याकडे असणार आहे. तर तुम्ही नक्की शगुन टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट करा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच सांगते आणि आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ तुमच्या चॅनलवर येत जातील. Thank you.